माणगाव इथं श्री लक्ष्मीदेवीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात उत्साहात पार. 1945 पासून सुरू असलेल्या परंपरेत यंदा पाचव्यांदा ओटी भरण्याचा ऐतिहासिक सोहळा. पंचगावातील महिला सुवासिनींनी ओटी भरून व्यक्त केली श्रद्धा.
चंदगड तालुक्यातील माणगाव येथे श्री लक्ष्मीदेवीच्या मिरवणुकीस मोठा ऐतिहासिक आणि पारंपरिक उत्साहाचा रंग लाभला. कैताळ ढोल, धनगरी हलगी आणि भंडाऱ्याच्या उधळणीत लक्ष्मीदेवीची मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. ओटी भरण्याच्या या सोहळ्यास पंचक्रोशीतून आलेल्या भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत संपूर्ण परिसर भक्तिभावात न्हावून निघाला. 1945 मध्ये या यात्रोत्सवाची सुरुवात झाली होती आणि त्यानंतर कालांतराने केवळ पाचव्यांदा ओटी भरण्याचा ऐतिहासिक सोहळा यंदा पार पडला. 2002 मध्ये चौथ्यांदा हा सोहळा साजरा झाला होता आणि यंदा तब्बल 23 वर्षांनी पुन्हा एकदा लक्ष्मीच्या ओटी भरण्याचा मान माणगाव आणि पंचगावाच्या महिला भगिनींना लाभला. या उत्साहासाठी माणगाव, लाकूरवाडी, मलगड, हुंबरवाडी आणि माणगाववाडी या 5 गावातील ग्रामस्थ गेल्या महिनाभरापासून तयारीत गुंतले होते. सकाळी 7 वाजता महालक्ष्मी देवीचे विधीपूर्वक पूजन झाल्यानंतर सुतार समाजाच्या घरातून ओटी भरणे कार्यक्रमाने औपचारिक सुरुवात झाली. त्यानंतर लक्ष्मी देवीची मिरवणूक भव्य स्वरूपात काढण्यात आली. ढोल, ताशा, भंडारा आणि फटाक्यांच्या गजरात मिरवणुकीत महिला, लहान मुले, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. दुपारी 12 वाजता महालक्ष्मी देवीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर गावाचे दैवत मानले जाणाऱ्या देवीसाठी पंचक्रोशीतून आलेल्या सुहासिनी, माहेरवाशिनी यांनी विधिवत ओटी भरली. प्रत्येक ओटीत श्रद्धा, भावना आणि भक्तिभावाचे दर्शन घडले. या पारंपरिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमामुळे माणगावसह पंचगावामध्ये आध्यात्मिक आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडले. ग्रामस्थांच्या सहकार्याने, एकोप्याने आणि भक्तिभावाने साजरा झालेला हा उत्सव यंदा इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.